नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. मी Apala Nath Bhaginath Sheti Mazi Yojana Sarkarchi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण अमोल वैरागर यांच्या शेतात आलेलो आहोत. तर अमोल वैरागर एक शेतकरी असूनही एक चांगल्या प्रकारचे कलाकार आहेत. तर बघूया आज आपण ते कोणती कला आपल्यासमोर आज सादर करणार आहेत. तर नमस्कार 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 अमोल भाऊ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर एकंदरीत तुमची शेती पाहता पाणी पाऊस यंदा चांगला झालेला आहे, तुमचे पीकसुद्धा चांगल्या प्रकारे आहे.
बरोबर. हो हो,
तर तुमचे खूप प्रकारचे आम्ही चांगले चांगले व्हिडिओ बघितलेत अमोल भाऊ.
बरोबर, धन्यवाद.
तर मला असं म्हणायचं आहे की आज तुम्ही आज कोणती कला आम्हाला आज ऐकवणार आहोत?
आज तुम्हाला शिवाजी महाराज पोवाडा मी गाणार आहे.
ओके, एकदम उत्तम. उद्या शिवजयंती आहे, तर शिवजयंतीच्या निमित्ताने आज अमोल भाऊ आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित एक छोटासा पोवाडा आपल्याला ऐकणार आहे. तर बघूया आपण.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझे अंबे, करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे, करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी जी, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, एकनाथाला ज्ञानेश्वराला, आदि नमन साधू संताला, एकनाथाला ज्ञानेश्वराला, किसन बाबाला, शाहिरानी साज चढविला, शाहिरानी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजला, शाहीर अमोल पवाडा गाणार जी जी जी, शाहीर अमोल पवाडा गाणार जी जी जी. ठाव घेतो सभेच्या ठाई, ठाव घेतो सभेच्या ठाई, विठ्ठल रखुमाई, कीर्ती हो झाली महाराष्ट्रात, कीर्ती हो झाली महाराष्ट्रात, म्हणून शाहिरीचा चढविला साज, शाहीर अमोल पवाडा गाणार जी जी जी, शाहीर अमोल पवाडा गाणार जी जी जी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार, हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर, जिरे रामदाजी, जिरे रामदाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धन्यवाद.
जय जय शिवाजी,
जय जवान,
जय किसान.
धन्यवाद.